छत्रपती शिवाजी महाराज यांचा ऐतिहासिक दैदिप्यमान राज्याभिषेक सोहळा बदलापूर पश्चिम बस डेपोसमोर पार पडला. माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण आणि सामाजिक कार्यकर्ते राम जगताप यांनी या सोहळ्याचे आयोजन केले होते. गेल्या अनेक वर्षांपासून बदलापूर पश्चिम बस डेपोसमोर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पुनर्वसन करत त्या ठिकाणी किल्ले रायगडाची प्रतिकृती साकारत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनी सदरच्या शिवसृष्टीचे लोकार्पण करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज अक्कलकोट संस्थानाचे संस्थानिक मालोजीराजे भोसले यांच्या शुभ हस्ते या शानदार सोहळ्याचे लोकार्पण करण्यात आले. भव्य दिव्य रोषणाई, ऐतिहासिक सांस्कृतिक कार्यक्रम, ढोल ताशा तसेच आतिषबाजी करून हा राज्याभिषेक सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी आमदार किसन कथोरे यांच्यासह सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर तसेच बदलापूर शहरातील शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने या सोहळ्यामध्ये सहभाग घेतला होता.
खूप सुंदर प्रकारे अ, स्मारकाचं बांधकाम केलेलं आहे आणि ज्या प्रकारे त्याचं डिटेलिंग केलेलं आहे आणि ज्या लोकेशनला त्यांनी स्मारक उभं केलेलं आहे, असं वाटलं की जुना इतिहास परत बदलापूरकरांसाठी केलेला आहे चव्हाण साहेबांनी. आणि असंच पुढे अ, शिवाजी महाराजांचा आणि त्यांच्या पराक्रमाचा लोकांपर्यंत पण पोचले पाहिजेत. तसंच संभाजी महाराजांनी पण त्यांचे पराक्रम सर्वांपर्यंत पोचलेच पाहिजेत. आणि हा गावाचा उत्साह बघून आणि ज्या प्रकारे सगळी युवा पिढी पण सगळे अ, मर्दानी खेळामध्ये इन्व्हॉल्व्ह होते, हे बघून मला खूप बरं वाटलं.
खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक बदलापूरमध्ये साजरा होतोय, हा बदलापूरकरांसाठी एक पर्वणी आहे. खऱ्या अर्थाने साडेतीन वर्षापूर्वीचा हा जो इतिहास आज जागृत केलाय, राजेंद्र चव्हाण यांनी मनापासून तिथं लक्ष देऊन येत केलंय आणि चांगल्या प्रकारचं पूर्ण विधिवत विधिवत पूर्ण काम केलंय. त्यामुळे राज्याभिषेक केवळ केला नाही तर तो विधिवत केलाय, त्याबद्दल निश्चित बदलापूरकरांच्या वतीने मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
मॅडम, खरं बोलायला गेलं ना, काय बोलावं हे सुचत नाहीये. आणि महाराजांना वंदन कसं करावं, काय करावं. आणि आज जो सोहळा आम्ही तुमच्याकडे मांडला, सगळ्यांकडे तुमच्याकडे आम्ही जो सोहळा मांडला आणि तो सोहळ्याचं रूपांतर तुम्ही या सोहळ्यामध्ये केलेलं आहे. प्रथम तुम्हाला कुठल्याही कुठल्याही गोष्टीचं आमच्या मनात नसताना, म्हणजे किंतु आपल्या मनात नाही आहे. आणि आज खरंच आपण जे प्रक्षेपण केलं तर महाराजांच्या सॅल्यूट नंतर आपल्याला खरोखर सॅल्यूट आहे माझ्याकडे. हा घरोघरी सोहळा पोहोचवला. आणि हिंदू संस्कृती काय आहे, महाराजांनी काय निर्माण केले आपल्या पाठी आणि आत्ताच्या पिढी कुठं चालली आहे. नक्कीच आपली आता तुम्ही बघितलं, माता भगिनी सगळ्या आपल्या नऊवारी साजमध्ये आलेल्या आहेत. महाराजांच्या इथे नतमस्तक झाले आहेत. महाराजांचा आता अभिषेक झालेला आहे आणि प्राण प्रतिष्ठा झाली आहे. अजून ओपनिंगचा वेळ अजून वेळ आहे, प्रति प्रतिष्ठा जी आहे त्या त्याप्रमाणे चाललेली आहे. आणि ज्याप्रमाणे अपेक्षित केलं होतं त्याशिवाय फार मोठं इथेशी सगळे सगळेजण म्हणजे रायगडाला आपण तुम्ही म्हटलात, तुमच्या मुखातून निघालं प्रति रायगड आहे. रायगडाला सरस नाही आपण होऊ शकणार, पण आपण नक्कीच रायगडाला सम समर्पित आहोत. इथे आपण त्यांना त्यांच्या वंदनातून आपण चाललेलो आहोत. मॅडम, आज शिवराज्याभिषेक सोहळा आपण सगळ्यांना सांगितलं की हा खरोखर सोहळा म्हणजे आपल्या संस्कृतीला, आपल्या स्वराज्याला आपण अर्पण करत आहोत. त्या स्वराज्याची निर्मिती आपल्या तरुण ह्याच्या पुढे करणार आहोत. नक्कीच तरुणांनी या ठिकाणी आता लेझिम आहे, ढोल ताशे आहेत, आपण बघितलं सनई चौघडा आहे, तुतारी आहे आणि मराठमोळ्या ह्याच्यामध्ये आज आपली इथेशी सगळे मंडळी आहेत. इथे ज्यावेळेस मंत्रघोष चालला आहे, विधीशिवाय करणार नाही, महाराजांनी धर्मविधी नाकारला नाही, तो तुम्ही आम्ही नाकारून काही चालणार नाही, कारण महाराजांनी ते नाकारलं नाही ते आपण नाकारायचं नाही. प्रथा, परंपरा, संस्कृती आपण जपायची. मंत्रकोशामध्ये मॅडम खरोखर तुम्हाला सांगतो, पाऊस एवढा मोठा लागला होता की कसं होणार, आम्ही तसंच बसलो या पावसामध्ये.
सह्याद्रीच्या कुशीत
आणि नक्कीच त्या महाराज त्यांची कृपा असेल, नक्कीच यांची परीक्षा आमची बघत असाल.
एक इतिहासमय नगरी म्हणजे बदलापूर.
वरुण राजांनी सुद्धा उपस्थिती लावली आणि त्यानंतर इथे संपूर्ण मंगलमय वातावरण झालं, पवित्र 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 झालं आणि रायगडाच्या इफेक्टच्या प्रमाणे इथे हे चालू झालं. आणि त्याचप्रमाणे हा, हा इव्हेंट इव्हेंट नसून संस्कृती जपण्यासाठी आहे. वैद्यकीय सेवा, लाडू वाटो, झुणका भाकर हे तर नंतरची गोष्ट आहे, पण आता हा सोहळा मोठ्या प्रमाणात आपण साजरा करूया.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.